मित्रांनो नमस्कार. आज मी तुम्हाला हॉटेल कोयला या ठिकाणी व्हेज जेवण करण्यासाठी घेऊन येत आहे. तर आपल्यासोबत इथले खास कुक आहेत.
नमस्कार, मी दत्तू देवरे. मी इथे कुक म्हणून काम करतोय कोयला हॉटेल येथे. आपल्याकडे म्हणजे काळा मसाला आणि सावजी मसाला आणि लाल मसाला अशा तीन प्रकारच्या वेगवेगळ्या मसाल्याच्या भाज्या बनतात आपल्याकडे. काळा मसाला म्हणजे आपला महाराष्ट्रीयन स्टाईलचा आपण जे मसाला जे बनवतोय ते घरगुती बनवतोय. आमचे जे मेन ओनर असतात ते त्यांच्याकडे मेन घरी मसाला बनवतो. त्याच्यानंतर आम्ही त्याची पुढची जे रेसिपी उरलेली ते इथं करतो हॉटेलमध्ये. कांदा वगैरे भाजणे, खोबरं वगैरे जे इथे बाकीचे जे असतं इथं करतो. त्यानंतर काळा मसाला आपला महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये बनवतो इथला. त्यानंतर बघा सावजी, सावजी म्हणजे विदर्भ साईडला जे लोकांना जे आवडतो, म्हणजे सावजी म्हणजे तिखट वगैरे आवडतं, तर त्या हिशोबाने आपण एक सावजी म्हणजे काळा मसालाच त्याच्यामध्ये थोडंसं अजून दुसरं एक ॲड केलेलं आहे मसाल्यामध्ये.
तिखट.
दिसायला तुम्हाला ब्लॅकच दिसेल पण थोडंसं वेगळं टेस्टमध्ये फरक आहे आणि थोडं चटपट असेल ते. त्याच्यानंतर बघा लाल मसाला, लाल मसाल्यामध्ये आपल्याकडे शेवगा, बैंगन, रस्सावडी हे लाल मसाल्यामध्ये पण भेटेल तुम्हाला. त्याच्यानंतर पंजाबी डिशेस आपल्याकडे पनीरच्या आणि भज्याच्या अशा आलू मटर वगैरे, बैंगन मसाला, व्हेज कोल्हापुरी, कोल्हापुरी अशा बरेच लाल मसाल्यामधल्या जेवढ्या डिश आहे तर त्या पण आपल्याकडे भेटेल. तीन वेळे म्हणजे वेगवेगळ्या मसाल्याच्या रेसिपी आपल्याकडे इथं भेटतात. बघ आता हे बैंगन मसाला आहे एक प्लेटमध्ये आणि तेच बैंगन हंडी जे आहे तर एक हाफ हंडी आहे, हाफ हंडी, फुल हंडी आपण एक हंडी प्रमाणे पण देतो. समजा एक प्लेट जे जेवण आहे बैंगन मसाला हा एका जणासाठी भाकरी, चपाती, रोटी त्यासोबत घेतली की त्याचं 150, 200, 250पर्यंत त्याचं जेवण एका जणाचं होऊन जातं. किंवा 3-4 लोकं आले त्यासाठी आपला हंडी म्हणून पाहिजे, त्यासाठी आपल्याकडे बैंगन हंडी पण भेटते की त्याच्यासोबत भाकरी वगैरे घेतले त्याचे 700-800 रुपयामध्ये त्यांचं जेवण एकदम रिजनेबल होऊन जातं त्यांच्या हिशोबाने. त्याच्यानंतर बघा आपल्याकडे शेवगा, बैंगन आणि शेवभाजी, त्याच्यामधून म्हणजे काळा मसाल्यामध्ये खूप आवडतं लोकांना. शेवगा आपल्याकडे एक प्लेट पण आहे आणि हंडीमध्ये पण आहे, हाफ हंडी किंवा फुल हंडी घेऊ शकता. त्यासोबत तुम्हाला आपलं बाजरी आहे, चपाती आहे, तंदुरोटी आहे, ज्वारीच्या भाकरी आहे. त्याच्यानंतर आता बघा एक पनीर महाराजा म्हणून आहे, हे आपल्याकडे म्हणजे लहान मुलं आले फॅमिलीसोबत आल्यानंतर त्यांच्यासाठी जास्त तिखट नाही, त्यासाठी आपण एक पंजाबी डिशेस आपले असं हे केलेलं आहे. पनीर महाराजा, त्याच्यानंतर पनीर लबाबदार, एक पनीर पटियाला म्हणून आहे, पनीर पहाडी मसाला आहे, पंजाबी डिशेस भेटतात. व्हेजिटेबलमध्ये जेवढ्या भाज्या असत्या लाल रशामध्ये आलू मटर, बैंगन मसाला, शेवभाजी, पनीर मसाला अशा बऱ्याच डिशेस आहेत जेवढ्या लालमध्ये त्या पण भेटत्या. आणि त्याच्यानंतर मग आपल्याकडे स्वीट डिशेस पण आहे, मलाई कोफ्ता, व्हेज कोफ्ता, त्याच्यानंतर मेथी मलाई मटर, पनीर बटर मसाला, हे जे लहान मुलं जे येतात त्यांच्यासाठी आणि फॅमिलीला जे आवडतं त्यासोबत आल्यानंतर ह्या डिश खावं वाटत्या त्यासाठी आपण ते चालू केलेलं आहे. सकाळी 11 वाजेपासून तर रात्री 10:30 10:45पर्यंत 3 ते 4 किलोमीटरपर्यंत आपण फ्री होम डिलिव्हरी देतो. त्याचे चार्ज वगैरे काही घेत नाही आपण. इथं शेंद्रा, कुंभेफळ हे जे आजूबाजूला जेवढं हे एरिया ते त्यांना कंपनीमध्ये पण आपण पार्सल देतो किंवा असं पार्टी वगैरे असली बल्कमध्ये असलं ते पण आपण करतो.
तर मित्रांनो, आज आपण या हॉटेलमधील जे खास व्हेज पदार्थ आहेत हे सर्व तुम्हाला दाखवलेले आहेत. तुम्ही सुद्धा या ठिकाणी या इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.